नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्यातील अनेकांना इंग्रजी वाचन जमत नाही म्हणून इंग्रजी विषय अवघड वाटतो, पण इंग्रजी वाचन खरंच खूप सोपं आहे. जर तुम्ही व्यवस्थित टेक्निकली शिकला तर एका महिन्यामध्ये इंग्रजी वाचन इझिली शिकून जाल. आज आपला विषय फळ्यावर तुम्हाला दिसतो आहे का, तर तुम्हाला एक सारखेपणा ह्या सगळ्या स्पेलिंगमध्ये दिसेल आणि तो म्हणजे ओ डब्ल्यू. तुम्हाला सगळ्या स्पेलिंगमध्ये ओ डब्ल्यू दिसतो आहे. सो जेव्हा ओ डब्ल्यू स्पेलिंगमध्ये येईल तेव्हा एक्झॅक्टली काय उच्चार झाला पाहिजे हे तुम्हाला आज मी सांगणार आहे. सो एक लक्षात घ्या, जेव्हा स्पेलिंगच्या शेवटी ओ डब्ल्यू येईल त्यावेळी जनरली तुम्हाला ओ आवाज काढायचा आहे. काय काढायचा आहे? ओ. याला काही अपवाद आहेत ते मी तुम्हाला सांगतो आहे, पण नाईंटी नाईन पर्सेंट तुम्हाला ओच काढायचा आहे आवाज. जसं की आता इथे बघा, ग्र, ग्रला ओ डब्ल्यू लागला ग्रो, म्हणजे हा तुमचा डब्ल्यू शेवटचा सायलेंट होतो आहे. लक्षात आलं का? जसं आता हा बघा ओ डब्ल्यू लागलाय, हा फ्ल आहे, फ्लला ओ फ्लो, फ्लो म्हणजे वाहने, ओ डब्ल्यू लागलाय. सो हा ब्ल आहे, ब्लला ओ लागला ब्लो, व्हेरी गुड. इथे ओ डब्ल्यू लागलाय, हा श आहे, शला ओ लागला शो. हा इथे ओ डब्ल्यू लागलाय. हा आता इथे गंमत म्हणजे तुम्हाला माहिती आहे के एनमध्ये के सायलेंट असतो, सो केला वाचायचंच नाही आहे. हा नो, इथे ओ डब्ल्यू लागलाय, हा स्लो आणि ओ डब्ल्यू क्रो. आता ह्याला अपवाद आहेत, डेफिनेटली आहेत, जसं मी तुम्हाला सांगतोय. जसं अपवादात इंग्रजीमध्ये अपवाद प्रचंड आहेत. जसं आता हा आपण वाचतो हाऊ, हा वाचतो नाव, काव. सो हे शब्द तुम्ही पाठांतर करू शकता. हाऊ म्हणजे कसा, नाऊ म्हणजे आत्ता, काऊ म्हणजे गाय. सो ओ डब्ल्यू लागलाय. सो अशा काही शब्द असतात, तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जरूर मला सांगा एखादा शब्द जिथे ओ यू म्हणजे आऊ उच्चार केला जाईल अशा वन सिलेबल वर्डमध्ये, किंवा शेवटी ओ डब्ल्यू येतो तिथे, जेणेकरून इतर मुलांना पण तो शब्द कळेल. आता इथपर्यंत सगळ्यांना कळत असतं, पण जेव्हा ह्या ओ डब्ल्यूच्या पुढे एखादा कन्सोनंट येतो त्यावेळी एक्झॅक्टली काय वाचायला पाहिजे बऱ्याच मुलांना कळत नाही. सो बघा, जनरली याच्यामध्ये मी तुम्हाला दोन भाग केलेत, तुम्हाला तीन भाग एक एकंदरीत दिसतात, पण तुम्हाला डोक्यामध्ये दोन भाग लक्षात ठेवायचे आहेत. क्रियापद असणारे शब्द आणि क्रियापद नसणारे शब्द.
आता जे क्रियापद असणारे शब्द असतात, म्हणजे जे ऑलरेडी क्रियापद असतात, व्हर्ब असतात, जे व्हर्ब असतात की नाही त्यांचा उच्चार तुम्हाला ओच करायचा आहे. म्हणजे आत्ता इकडे बघा, हा शब्द आहे ग्रो. ग्रो म्हणजे वाढणे. तर तुमच्या लक्षात येत आहे का, हा सुद्धा ग्रोचाच क्रियापदाचा थर्ड फॉर्म आहे. सो तुम्हाला इथे काय म्हणायचं आहे, ग्रोच म्हणायचं आहे आणि तो पुढचा न म्हणायचा आहे, ग्रोन. समजलं का? आता इथे बघा, हा फ्लो म्हणजे वाहन आहे. सो इथे फक्त हा हा तुमचा फ्लो तसाच ठेवायचा आहे आणि न म्हणायचा आहे तुम्हाला फक्त फ्लोन. लक्षात येते? हा ब्लो आहे, ब्लो म्हणजे फुंकर मारणे आणि हा न आहे, सो ब्लोन. आता शो आहे, शो म्हणजे दाखवणे आणि हा न आहे, शोन. आणि हा नो आहे आणि त्याला न लागलाय, नोन. तुमच्या अजून एक गोष्ट जनरली लक्षात आली असेल, जे क्रियापद आहेत त्यांचा थर्ड फॉर्म फक्त न लावून केलेला तुम्हाला दिसतो आहे. सो अशा क्रियापदांचे थर्ड फॉर्मसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने लक्षात ठेवू शकता, उच्चार पण लक्षात ठेवू शकता. बट आत्ता बघा, जर एखादा शब्द क्रियापद नसेल आणि त्याच्या पुढे जर तुम्हाला असे कन्सोनंट दिसले तर त्याचा उच्चार काय करणार? तर लक्षात घ्या, अशा वेळी जेव्हा तो क्रियापद नसेल ओरिजिनली त्यावेळी तुम्हाला त्याचा उच्चार करायचा आहे आऊ. त्यावेळी तुम्हाला काय उच्चार करायचा आहे, आऊ. जसं आता हा तुम्ही याच्यासारखा वाचायचा नाही क्रोन, कारण क्रो हे काही क्रियापद नाही आहे, बरोबर. त्यामुळे हा शब्द वाचताना तुम्हाला वाचायचा आहे क्राऊन. क्राऊन म्हणजे मुकुट, लक्षात येते का? क्राऊन. हा शब्द तुम्हाला काय वाचायचा आहे, टाऊन. येस, कारण टाऊ हे काही क्रियापद नाही आहे. हा शब्द तुम्हाला डोन नाही वाचायचा आहे, डाऊन. डाऊन म्हणजे खाली, सगळ्यांना माहिती आहे, कारण डाऊ हे काही क्रियापद नाही आहे. क्राऊड, क्राऊड म्हणजे गर्दी. आता काही अपवाद आहेत, जसं आता हे क्रियापद आहेत पण तरीसुद्धा ह्याला आऊ वाचलं जातं. जसं हा शब्द तुम्ही ड्रोन वाचत नाही, ड्राऊन. हां, त्याचं कारण मी तुम्हाला सांगतोय, कारण सोपं आहे. कारण जनरली ही क्रियापदं बघा, ओरिजिनली ग्रो आहे तरी ते ग्रोच आहे, ते फ्लो आहे ते ते फ्लो आहे, ब्लो आहे ब्लोच आहे. पण हा जो जर न काढला तर हा ड्रो हा काही शब्द नाही आहे, ओके, तो ड्रॉ शब्द आहे. सो ड्रोन असं होत नाही, ड्राऊन. जसं हा शब्द ग्राउल, क्राऊल म्हणजे गुरगुरणे. सो जनरली तुम्ही असं लक्षात ठेवू शकता की ओ डब्ल्यू लागला, जर ते क्रियापद असेल ओरिजिनली ओ डब्ल्यू लागलेला शब्द, तर तुम्ही ओ असा उच्चार करा, क्रियापद नसेल तर आऊ असा उच्चार करा. लक्षात आलं का? आता थोडंसं हलकंसं याच्यामध्ये ट्विस्ट आहे आणि ते म्हणजे जर ई आर लागल्यानंतर तुम्ही काय वाचणार, तर खूप काही अवघड आहे असं भाग नाही आहे, पण जनरली ना र जो असतो ना हा बऱ्याच वेळा त्या आवाजाला कंट्रोल करतो आणि शक्यतो तो अ असा आवाज देतो र. त्यामुळे जो आऊ आवाज आहे तो थोडासा तुम्हाला आव आव असा आवाज काढायचा आहे. म्हणजे आऊ असा आवाज न काढता आव, ऊला तुम्हाला व म्हणायचं आहे. जसं आता इथे बघा, इथे तुम्ही पाऊर नाही म्हणणार, पावर, पावर. इथे तुम्ही शाऊर नाही म्हणणार, तर तुम्ही काय म्हणणार, शावर. लक्षात आहे का? म्हणजे ई आर लागल्यानंतर ही ट्रिक लक्षात ठेवा की तुम्हाला आऊचं फक्त आव असं उच्चार करायचा आहे. फ्लावर, टावर, लक्षात आहे का? पावडर. आता इथे थोडंसं एक लक्षात घ्या, पावडर आणि हा ऑलरेडी जो बोल शब्द आहे त्याला लागलाय म्हणून हा आता याचं बाउलर पण होऊ शकतं किंवा बॉलर पण होऊ शकतं. ओके, कारण बो आणि बाऊ असे दोन उच्चार होऊ शकतात त्याचे. सो डिपेंड आहे त्याचा अर्थ काय आहे. सो I hope O यूला तुम्ही आत्ता समजला असेल, तुम्हाला ओ ओ डब्ल्यू हा उच्चार समजला असेल. ओ डब्ल्यू आल्यानंतर एक्झॅक्टली हे तीन साऊंड लक्षात ठेवा, ओ, ओ आणि आऊ. आऊला फक्त थोडंसं आव कधी म्हणायचं जेव्हा ई आर त्याला लागलेला असेल तेव्हा. I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला खूप युजफुल झाला असेल आणि तुम्हाला ओबद्दलची ही माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.